नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपण पाहणार आहोत आज कृषी उत्पन्न बाजार समिती बीड, मार्केट यार्ड बीड यांचे बाजारभाव. आज दिनांक 2 ऑगस्ट 2025. सर्वप्रथम पाहूया आपण गहू या पिकाचे बाजारभाव. गहू आवक आहे 36 क्विंटल, भाव आहे किमान 2600, कमाल 2700 आणि सरासरी 2648. नंतर ज्वारी आवक आहे 67 क्विंटल, भाव आहे किमान 1851, कमाल 2960 आणि सरासरी 2458. नंतर तूर आवक आहे 1 क्विंटल, भाव आहे किमान 5700, कमाल 5900 आणि सरासरी 5800. नंतर बाजरी, बाजरीची आवक आहे 79 क्विंटल, भाव आहे किमान 2301, कमाल 2906, सरासरी 2996. नंतर भुईमुग, भुईमुग आवक आहे 34 क्विंटल, भाव आहे किमान 4100, कमाल 5301, सरासरी 4820. नंतर सोयाबीन, सोयाबीनची आवक आहे 26 क्विंटल, भाव आहे किमान 4500, कमाल 4601, तर सरासरी 4565.